शहिद चंद्रशेखर आझाद राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित झालेल्या रोहिणीताई वाघ यांचा भव्य सत्कार समारंभ नाशिकच्या मनमाड शहर एकलव्य नगर आदिवासी वस्ती छत्रपती शिवाजी महाराज नगर नंबर दोन येथे सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम वीर एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. रोहिणीताई वाघ यांनी सतत समाजाच्या न्याय हक्कासाठी लढा देत आले असून लातूर येथील कार्यक्रमात राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांच्या प्रमुख उपस्थितीत रोहिणीताई वाघ यांचा शहीद चंद्रशेखर आझाद राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. ताईचे गौरव सन्मान झाल्याबद्दल वीर एकलव्य आदिवासी महिला मंडळाच्या वतीने रोहिणीताईचा सत्कार तीस सप्टेंबर सोमवार रोजी करण्यात आले. यावेळी आदिवासी महिलांनी ताईचे भरभरून कौतुक केले व शॉल पुष्पगुच्छ देऊन पुढील कार्यांसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी रोहिणीताई वाघ यांनी आदिवासी घरांची पाहणी केली. आदिवासी महिलांच्या न्याय हक्कासाठी मूलभूत अधिकारापासून आदिवासी महिलांना वंचित राहू देणार नाही. लवकरच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने शासनास निवेदन देण्यात येईल असे आश्वासित केले. या प्रसंगी वीर एकलव्य आदिवासी महिला मंडळाचे आशा दगडू मोरे, रेश्मा सुभाष मोरे, मनीषा बर्डे, मीराबाई पवार, कुसुम गायकवाड, सुरेखा गायकवाड, सुनीता किरण गांगुर्डे, रंजना सोनवणे, वनिता खुरसने, अरुणा पवार, बांबूबाई, पद्मा पवार, सुल्याबाई पारधे, विमलबाई सोनवणे, वनिता सोनवणे आदी आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
मला असं वाटतं की महिलांनी स्वतः सक्षम व्हावं आणि आपले अधिकार आपण स्वतः मागावे असं मला वाटतं. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती जिल्हा अध्यक्ष सत सत्कार सत्कार होण्यापेक्षा मला महिला सक्षम होणं गरजेचं आहे.
बरं.
आणि महिलांनी स्वतः सक्षम झालं की आपल्याला जे वाटतं की आपल्याला जो हक्क भेटत नाही, एका जो न्याय भेटत नाही, तो आपल्याला आपण स्वतः मा आपल्याला हक्क कोणी देत नाही, आपण हक्क मागितल्याशिवाय कोणी देत नाही आणि तो हक्क आपल्याला मागायचा आहे.
बरोबर.
आज ह्या वस्तीमध्ये मी जरा राऊंड मारला तर मला असं दिसलं की खरंच.